नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो घराचे बांधकामाचे काम करताना बांधकाम असेल, प्लास्टर असेल, फुटिंग असेल, कॉलम असेल, स्लॅब असेल, पाणी किती दिवस मारले पाहिजे त्याबद्दलची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. मित्रांनो आपल्या घराचं बांधकाम करताना सिमेंट आपण चांगल्या क्वालिटीचं वापरतो, वाळू चांगल्या क्वालिटीचं वापरतो, काम सुद्धा चांगल्या क्वालिटीचं करून घेतो. त्याचप्रमाणे मित्रांनो आपल्याला पाणी सुद्धा वेळच्या वेळेवर मारणे गरजेचं आहे. चला तर मग वेळ न घालवता जाणून घेऊया की बांधकाम असेल, प्लास्टर असेल, आर सी सी काम असेल, पाणी किती दिवस मारले पाहिजे. पण त्याआधी मित्रांनो तुम्ही जर या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो बांधकाम असेल तर बांधकामाला कमीत कमी आठ ते दहा दिवस पाणी मारणं गरजेचं आहे. आता जर हिवाळा असेल तर हिवाळ्यामध्ये दोन टाइम सुद्धा तुम्ही पाणी मारू शकता, पण उन्हाळ्यामध्ये तुम्ही कंटिन्यू तीन टाइम पाणी मारणं गरजेचं आहे. जर पावसाळा असेल, पाऊस खूपच चालू असेल तर तुम्हाला पाणी मारण्याची काही सुद्धा गरज नाही बांधकामाला. आता प्लास्टर असेल तर प्लास्टरला सुद्धा आठ ते दहा दिवस पाणी मारणे गरजेचं आहे. आता बरीचशी लोक काय करतात, सकाळी पाणी मारलं की दुपारी नको आहे, डायरेक्टली संध्याकाळी पाणी मारतात. मित्रांनो असं कधीही करू नका. बांधकाम असेल, प्लास्टर असेल, आर सी सी काम असेल, यांना पाणी व्यवस्थित जर मिळालं मित्रांनो तर मजबूती सुद्धा चांगल्या प्रकारे वाढत असते. जर तुम्ही दहा दिवसानंतर पंधरा दिवस किंवा वीस दिवसानंतर जर पाणी मारलं तर मित्रांनो त्याचा काही सुद्धा उपयोग नसतो. ज्यावेळेस बांधकाम आज जर झालं तर बांधकामाला उद्यापासून पाणी मारणं हे मित्रांनो गरजच असते आणि त्यामुळे बांधकामाची मजबूती कंटिन्यू वाढत असते. मित्रांनो एक टाइम असतो पाणी मारण्या पाणी मारण्याचा, तेवढ्या टाइम मध्ये जर तुम्ही पाणी मारलं तर मित्रांनो बांधकामाची मजबूती एक चांगल्या प्रकारे वाढत असते. मित्रांनो बांधकामाला आठ ते दहा दिवस पाणी मारणं गरजेचं आहे. प्लास्टर असेल तर प्लास्टरला सुद्धा आठ ते दहा दिवस पाणी मारणे गरजेचं आहे. जर फुटिंग असेल मित्रांनो तर फुटिंगला बांधकाम आणि प्लास्टरपेक्षा एक जास्त वेळेचं तुम्हाला पाणी मारणं गरजेचं आहे. म्हणजे कमीत कमी तुम्हाला एक पंधरा दिवस पाणी मारणं गरजेचं आहे. फुटिंग असेल, कॉलम असेल किंवा तुमचा प्लिंथ बीम असेल यांना पंधरा दिवस पाणी कंटिन्यू मारणं गरजेचं आहे मित्रांनो. पण तुम्हाला विशेष ज्यावेळेस आर सी सी काम असेल तर आर सी सी कामाला पाणी मारण्यासाठी तुम्हाला विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. कारण बांधकामाला आपण पाणी मारतो, बांधकामाला पाणी मारल्यानंतर विटा पाणी शोषले जातात, त्यामुळे बांधकामाची मजबूती वाढते. प्लास्टर सुद्धा तुम्ही पाणी मारता त्यावेळेस प्लास्टर सुद्धा पाणी शोषले जातात आणि मजबूती वाढत असते. बांधकाम आणि प्लास्टरचं ठीक आहे, पण मित्रांनो आर सी सी काम करताना तुम्हाला विशेष आर सी सीला पाणी मारताना तुम्हाला विशेष काळजी घेणं गरजेचं काळजी घेणं महत्वाचं आहे. जर कॉलम असेल तर मित्रांनो कॉलम हे आर सी सी काम असतं, प्लेन असतात, तुम्ही जर त्यावरती पाणी मारलं तर पाणी डायरेक्टली खाली येतं मित्रांनो. त्यामुळे आर सी सी कामाला तुम्हाला पाणी मारताना जे मार्केटमध्ये बघा पोती मिळतात ते पोती तुम्हाला विशेष त्या कॉलमला तुम्ही गुंडळू शकता. गुंडाळल्यानंतर त्यावरती तुम्ही पाणी सोडू पाणी सोडू शकता. पाणी सोडल्यानंतर त्या पोत्यामध्ये पाणी मुरलं जातं आणि त्यानंतर कॉलमला एक गारवा राहतो, त्यामुळे कॉलमची जे का आर सी सी कामाची मजबूती वाढत राहते मित्रांनो. आरसीसी काम करताना तुम्हाला या गोष्टीकडे विशेष लक्ष देणं गरजेचं आहे, कारण आपलं कन्स्ट्रक्शनचं काम असतं, कॉलम खूप महत्वाचा असतो मित्रांनो. कॉलमचा टोटली लोड मित्रांनो, स्लॅबचा टोटली लोड कॉलमवरती येत असतो. त्यामुळे मित्रांनो पाणी मारताना विशेष लक्ष, जे आरसीसी काम असतं त्यांना लक्ष देणं खूप महत्वाचं आहे. विशेष म्हणजे कॉलमला मित्रांनो, समजले? कॉलम असेल किंवा फुटिंग असेल यांना कमीत कमी पंधरा दिवस पाणी मारणं गरजेचं आहे. आता स्लॅबला पाणी किती दिवस मारणं गरजेचं आहे मित्रांनो? स्लॅब झाल्यानंतर ना आपण त्यावरती डायरेक्टली आळी बनवतो आणि डायरेक्टली पाणी सोडून देतो मित्रांनो. तसे तुम्हाला कम्प्लिटली पंधरा दिवसापेक्षा जास्त, पंधरा ते अठरा दिवसापर्यंत तुम्हाला मित्रांनो पाणी मारणे गरजेचं आहे. स्लॅब सुद्धा खूप महत्वाचा आहे मित्रांनो. आरसीसी पार्ट आपल्या कामासाठी खूप महत्वाचा आहे. स्लॅब असेल, कॉलम असेल, फुटिंग असेल, हे सर्वात महत्वाचं आहे मित्रांनो. यांना कधी पाण्याची कमतरता भासू देऊ नका, कारण स्ट्रक्चरचा कॉलमवरती सर्व लोड असतो मित्रांनो स्ट्रक्चरचा. त्यामुळे विशेष तुम्हाला पाणी मारताना लक्ष देणं गरजेचं आहे. कॉलम असेल तर पंधरा दिवस पाणी मारा, स्लॅब असेल तर स्लॅबला पंधरा दिवसापेक्षा जास्त म्हणजे पंधरा ते अठरा दिवसामध्ये तुम्ही या कालावधीमध्ये पाणी मारू शकता. म्हणजे जास्तीत जास्त एक अठरा दिवस तुम्ही स्लॅब असेल तर पाणी मारू शकता. समजलं का मित्रांनो? तुम्हाला घराचं बांधकाम करताना पाणी मारण्याकडे विशेष लक्ष देणं गरजेचं आहे. व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.